sambhajinagarमधील आहेत. uddhav thackeray sambhajinagarच्या दौऱ्यावर आहेत आणि उद्धव ठाकरेंच्या गाडीसमोर राडा झालेला आहे. ही दृश्य sambhajinagarमधील उद्धव ठाकरेंच्या गाडीसमोर राडा झालेला आहे. आत्ताच्या क्षणाची आणखी एक महत्त्वाची बातमी, uddhav thackeray हे sambhajinagarच्या दौऱ्यावर असताना त्यांच्या गाडीसमोर हा राडा झालेला आहे. uddhav thackeray आज sambhajinagarच्या दौऱ्यावर आहेत. sambhajinagarमध्ये पोहोचल्यानंतर uddhav thackeray यांच्या गाडीसमोर गोंधळ झाल्याची माहिती मिळते. आत्ताच्या क्षणाची ही sambhajinagarमधील आपण दृश्य पाहतोय. uddhav thackeray हे sambhajinagarमध्ये पोहोचल्यानंतर त्यांच्या गाडीसमोर गोंधळ झालेला आहे. हा उद्धव ठाकरेंच्या गाड्यांचा ताफा आपल्याला पाहायला मिळतोय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन जिरे. सचिन, uddhav thackeray sambhajinagarमध्ये पोहोचल्यानंतर त्यांच्या गाड्यांच्या ताफ्यांसमोर गोंधळ झालाय, नेमका काय प्रकार आहे हा?
नक्कीच नक्कीच प्रथमेश, या ठिकाणी वाळूज गावामध्ये uddhav thackeray यांचा स्वागत करण्यात आला होता. भल्या मोठ्या हारद्वारे त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत होतं. मात्र uddhav thackeray यांचा ताफा थांबत नसताना शिवसैनिकांनी थेट गाडीचे आडवं गेले आणि गाडीवर रस्त्यावर झोपले. तरी तरी देखील या ठिकाणी uddhav thackeray थांबले नाही. त्या पोलिसांनी त्या तरुण शिवसैनिकांना बाजूला केलं आणि आता त्यांचा ताफा पुढे गंगापूरकडे निघालेला आहे. प्रथमेश,
नक्कीच सचिन, ठाकरेंच्या शिवसेनेचे हे कार्यकर्ते होते की आणखी कोणत्या पक्षाचे?
हे ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते होते. या वाळूज गावातील या शिवसैनिकांनी हा मोठा कार्यक्रम ठेवला होता. ट्रेनच्या साहाय्याने त्यांचं स्वागत करण्यात येणार होतं, पण uddhav thackeray हे थांबले नाही. आणि तिथून ते पुढे निघाले. थांबत नसल्याचं पाहून ते शिवसैनिक थेट रस्त्यावर आडवे झोपले होते. मात्र त्यानंतर पोलिसांनी त्या शिवसैनिकांना बाजूला केलेला आहे आणि आता ठाकरे यांचा ताफा जो आहे गंगापूरच्या ठिकाणी मेळाव्याच्या दिशेने निघालेला आहे.
नक्कीच आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे. sambhajinagarमध्ये uddhav thackeray यांच्या ताफ्यासमोर गोंधळ झालेला आहे. uddhav thackeray यांचा सत्कार करण्यात आलेला होता, करण्यात येणार होता, मात्र uddhav thackeray या ठिकाणी न थांबल्यानं ठाकरेंच्याच शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी गोंधळ घातलेला आहे. आत्ताच्या क्षणाची ही सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी, sambhajinagarमध्ये uddhav thackeray यांचा ताफा पोहोचल्यानंतर uddhav thackeray यांच्या गाडीसमोर त्यांच्याच कार्यकर्त्यांनी गोंधळ घातलेला आहे. sambhajinagarमधून ही अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग बातमी आहे. uddhav thackeray यांच्या ताफ्यासमोर शिवसैनिकांनी गोंधळ घातलेला आहे. uddhav thackeray यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात येणार होता, मात्र uddhav thackeray यांचा ताफा न थांबल्यानं त्यांच्याच शिवसैनिकांनी या ठिकाणी गोंधळ घातलेला आहे. गाडीसमोर काही शिवसैनिक आडवे झोपले आणि त्यानंतर हा एकच गोंधळ झाला. uddhav thackeray हे sambhajinagarच्या दौऱ्यावर आहेत. sambhajinagarमध्ये uddhav thackeray पोहोचल्यानंतर त्यांच्या सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलेलं होतं, मात्र या ठिकाणी uddhav thackeray यांचा ताफा थांबला नाही आणि त्यानंतर uddhav thackeray यांच्याच शिवसैनिकांनी त्यांच्या गाडीसमोर गोंधळ घातल्याची माहिती आता समोर येते आहे.